नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चहाचा मसाला. कारण जनरली आपण जेव्हा चहा बनवतो तेव्हा एक तर मसाला टाकत नाही, फक्त आलं चेचून टाकतो, थोडीशी वेलची टाकतो. पण त्याच्याऐवजी आपण छान असा मसाला जर घरच्या घरी बनवला तर सुंदर फक्कड असा चहा तयार होतो. आणि दुसरी गोष्ट, याच्यासाठी फार काही खर्च येत नाही. आपल्या घरामध्ये जवळजवळ हे सगळे साहित्य उपलब्ध असतात किंवा अगदी मार्केटमध्ये आपल्याला सहजासहजी उपलब्ध होतात. तर आपण आज बनवणार आहोत चहाचा मसाला अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारा. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला चहाचा मसाला कसा तयार करायचा आणि त्या मसाल्यापासून छान सुंदर अगदी प्रोफेशनल पद्धतीने चहा कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग पहिले मसाला करून घेऊया. तर सगळं सामान आपल्याला घ्यायचं आहे वाट्यांमध्ये. मी वजन करून ऑलरेडी घेतलेलं आहे, तर ते किती घेतलेलं आहे आणि ते अगदी प्रमाणात घेणं गरजेचं आहे. वेलची घेतलेली आहे आपण तेवीस ग्रॅम आणि दालचिनी, लवंग आणि मिरी हे सगळं दहा दहा ग्रॅम आहे. आणि ही आपली सुंठ पावडर किंवा आपण आल्याची पावडर, आपल्या जिंजर पावडर मार्केटमध्ये मिळते ती घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे जायफळाची पावडर, मी ते किसून घेतलेलं आहे दोन ग्रॅम. आणि जी सुंठ पावडर आहे, आल्याची पावडर, जिंजर पावडर, ती मी घेतलेली आहे चाळीस ग्रॅम. तर आता हे सगळे सामान जे आहे ते आपल्याला मंद आचेवरती त्याला भाजून किंवा थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून हा मसाला जास्त काळापर्यंत टिकला पाहिजे. तर हा याची जी शेल्फ लाईफ आहे ती जवळजवळ आपला हा मसाला घरात आपल्याला बाहेर जरी ठेवला तरी तो जवळजवळ आपल्या इथे सहा ते सात महिने आरामात टिकतो. आणि हे जेवढं मी सामान घेतलेलं आहे याच्यापासून जवळजवळ ऐंशी ते नव्वद ग्रॅम इथपर्यंतचा मसाला आपला तयार होणार आहे. आणि घरच्या घरी छान मसाला तयार होतो आणि टेस्टी, कारण मार्केटमधला जो मसाला असतो तो जास्त प्रमाणात टाकावा लागतो. हा जो मसाला आहे अगदी थोडासा टाकला तरी सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. त्यामुळे हे सगळं सामान जे आहे आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. फक्त आपल्याला जी जिंजर पावडर आहे ती फक्त आपल्याला भाजून घ्यायची नाहीये. आता हे सगळं भाजलेलं थोडंसं थंड केलेलं आहे आणि मग एका मिक्सर जारमध्ये आपल्याला टाकायचे. एकत्रच सगळं काही वाटायचं आहे आपल्याला, फक्त आपल्याला जिंजर पावडर याच्यामध्ये घ्यायची नाहीये. हे आधी बारीक करून घेऊया आणि नंतर मग याच्यामध्ये आपण जिंजर पावडर टाकूया. तर आता हे सगळं मी थंड करून व्यवस्थित घेतलं होतं, तर फक्त जिंजर पावडर साईडला ठेवते आणि हे आधी बारीक करून घेऊया. मिक्सरला लावून घेऊया. अगदी बारीक जेवढं पावडर करता येईल तेवढं करा. आणि हे बघा अशा पद्धतीने मी बारीक केलेलं आहे.
मस्त वास एवढा छान सुटलेला आहे ना, खूप भारी. आता ह्याच्यामध्ये आपण ही पावडर ॲड करणार आहोत आणि एकदा परत मिक्सरला आपण थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित मिक्स होतील. सो हे फिरवून घेतलं आणि आपला चहाचा मसाला झालेला आहे रेडी. बघा किती मिनिटामध्ये, अगदी फार म्हणजे फार कमी वेळामध्ये तयार होतो. घरातल्याच सामानामधून, मार्केटमधून आणायची अजिबात गरज नाही, कारण मार्केटपेक्षा सुद्धा tasty hundred and one percent हा खूप छान होतो. तुम्ही करून बघा आणि मग चॅनलला आपले सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर हे वजन करून बघूया आपण. बघा eighty six eighty seven gram हा आपला भरतोय. तर मसाला तर झाला आहे आपला रेडी. तर आता याच्यापासून छान असा मस्त चहासुद्धा बनवायचा आहे आपल्याला. तर प्रोफेशनली चहा कसा बनवायचा आणि हा मसाला आपण आता अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेवढा पाहिजे जसा पाहिजे तसा आपण टाकू शकतो. सो आता आपण बनवायला घ्यायचं आहे, आपल्याला चहासुद्धा बनवायचा आहे. तर चहा बनवण्याची सुद्धा एक पद्धत आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हा मसाला असल्यामुळे आपल्याला आलं चेचून टाकण्याची वगैरे आपल्याला काहीही गरज नाहीये वरतून वेलची टाकण्याची, कारण सगळं इन्ग्रेडियंट जे आहेत ना हे या पावडरमध्ये आहेत. मार्केटमधली जी पावडर असते, जर तुम्ही अर्धा चमचा टाकत असाल तर आपल्याला ही अगदी पाव चमचाच्या सुद्धा कमी एवढं याला फ्लेवर छान असतो, पण खूप छान लागतो. सो आता आपण चहा ठेवूया मस्त सगळ्यांसाठी. तर मी आता दोन कपचं चहा ठेवते. ह्याच्यामध्ये मी एक कप बरोबर पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे मी टाकलेला आहे चहा पावडर. चहा पावडर जे मी रेड लेबलची वापरते आणि याच्यामध्ये साखर टाकली मी तीन चमचे, थोडं गोडाचं प्रमाण कमी आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही चार चमचे टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा टाकलेला आहे मसाला, तुम्ही ह्याच्यासुद्धा पेक्षा सुद्धा कमी टाकू शकता. आणि हा आता मसाला पाणी आपल्याला काय घ्यायचंय, मस्त उकळवून घ्यायचंय. उकळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचंय. दूध ॲड केल्यानंतर एक उकळी घ्यायची आपल्याला, खूप जास्त वेळ त्याला उक नाही उकळवायचं आपल्याला. आणि छान उकळी आली का, मी असं बघितलेलं आहे की बाहेर आपण जे चहावाले असतात ते अशा प्रकारे काहीतरी वर वर करतात, तर पण त्याचं कारणही आहे, कारण की याच्यामध्ये असं म्हणतात की ॲसिडिटी कमी होते, म्हणजे होत नाही चहामुळे ॲसिडिटी असं केल्यामुळे. सो आपला चहा झालेला आहे रेडी, अगदी प्रोफेशनली, खूप टेस्टी आणि या मसाल्यामुळे तर एकदम चहा अगदी भन्नाट लागतो. करून बघा आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. असा गरम गरम मस्त चहा आता आपण घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.